Hi everyone, welcome back to my channel Swamini lifestyle. आज HartalikaPooja म्हणून सकाळी थोडंसं लवकरच उठले आणि सकाळचा बघा एवढा सुंदर व्ह्यू होता ना, अगदी पहाटेचा पण नाही म्हणता येणार, पण एक 5:30 5:45ला असं इतकं छान उजेड पडला होता. आभाळ पण खूप चांगलं आलेलं होतं, त्यामुळे पटकन उठले. रात्रीच किचन ओटा क्लीन केला होता म्हणून देवपूजेला सगळं मोकळं होतं, कारण हरतालिकाची पूजनाची वेगळी मांडणी होती. त्यामुळे रोजची पूजा, आपली जी रोजची पूजा असते ती पटकन आवरली. वाचन होतं थोडं गुरुचरित्राचं, ते वाचन केलं, पटकन आवरून घेतलं. उद्या गणपती बाप्पा येणार आहेत आणि आज हरतालिकेचं पूजन आहे, त्यासाठी ना पंचामृत मी बनवत असते पूजेसाठी, तर प्रत्येकाच्या घरी बनतच असेल. तर तुम्ही पंचामृत कसं बनवता ते मला ना नक्की सांगा. मी थोडंसं वेगळ्या पद्धतीने बनवते. भरपूर जणांना क्वांटिटी माहिती नाही आहे. पंचामृत म्हणजे आपल्या 5 वस्तू घ्यायच्या, दूध, दही, मध, साखर आणि तूप किंवा पाणी, पण त्याचं प्रमाण किती घ्यायचं ना ह्यावर सुद्धा ते अवलंबून असतं. तर मी ज्या पद्धतीने पंचामृत बनवते ती विधी मी तुम्हाला सांगणार आहे, पण व्लॉगमध्ये कुठेही सांगितलेली असेल त्यामुळे तो संपूर्ण व्हिडिओ बघा. तर सकाळी पटकन आवरून घेतलं, माऊचे बाबा उठले होते तोपर्यंत माझी पूजा वगैरे सर्व आवरली होती. म्हटलं चला आता पटकन त्यांच्यासोबत चहा घेऊयात. चहा घेऊन झाला, पटापटा कणिक मळायला घेतली, कारण मला एक उपवास असला म्हणून काय झालं, तिच्या बाबांचा आणि माऊचा टिफिन असतोच, त्यामुळे त्यांच्यासाठी कणिक मळून ठेवत होते. विचार करत होते कणिक मळता मळताच की अशी कुठली भाजी करू जी की एक टाइमच होईल, कारण किती नाही म्हटलं तर रस्सा भाजी केली, दोडकं गिलका होतं, पण माऊ थोडेसे नखरे करते खायला. इतर बाबतीत नाही आहेत बरं का तिचे काही नखरे, पण तिला दोडकं आणि गिलकं अजिबात आवडत नाही. तर आता काय करावं, तर भेंडी लक्षात आली, माझ्याकडे भेंडी आहे तर भेंडी करावी म्हटलं, म्हणून पटकन भेंडी घेतली. आता मी ना भेंडी थोडीशी वेगळ्या पद्धतीने हे करते बरं का, तुम्ही कशी करता ते मला सांगा. त्याचं कारणही तसं आहे, भरपूर जणांचं काय होतं, भेंडी आहे ना चिवट होते, चिकटपणा येतो तिला, आणि ती चिकट आली की मग खाऊ नाही वाटत. पहिले तर भेंडी मला पहिल्या वाफेचीच आवडते, म्हणजे ही अशी एकच भाजी आहे जी मला ना पहिल्या वाफेचीच दिली तर खाऊ वाटते. एरवी मी भेंडी मी सुद्धा जास्त खात नाही. भेंडी व्यवस्थित धुवून घेतली ना की मगच छान होते. इकडे भेंडी धुवायच्या आधी मी कणिकेला जर बघून घेतलं की मौसूद झाली की नाही. भेंडी धुतल्यानंतर मी कधी पण आहे ना अशा माझ्याकडे कॉटनचा कपडा आहे त्याच्यावर टाकून घेते आणि व्यवस्थित एक एक भेंडी मी कोरडी करत असते. त्यामुळे काय होतं ना, भेंडीचा ओलसरपणा कमी होऊन जातो. खरं तर हे काम ना मी आदल्या दिवशी रात्री करते, कारण भेंडी करायचं माझं अचानक ठरलं, यामध्ये भरपूर वेळ जातो माझा. आता तुम्ही म्हणाल की काही गरज नाही इतकं करायची, पण खरं तर आहे बरं का. सध्या वातावरण असं पावसाचं असल्यामुळे ना सगळ्या भाज्या एकत्र आलेल्या असतात, तर त्या भेंडीला खूप काही असं चिवटपणा आलेला असतो, मातीसुद्धा लागलेली असते.
तर ते स्वच्छ मी पाण्याने नळाखाली एकदा धुते आणि मग प्यायच्या पाण्याने धुते, तेव्हाच माझं कुठे समाधान होतं. आणि व्यवस्थित कोरडी केल्यानंतर मग ती चिरायला घेते. त्याआधी मी किचनमध्ये बघितलं तर इतकं छान व्ह्यू दिसत होता, म्हटलं पटकन कॅप्चर करावं. मला ना हे असं इतकं वेगवेगळ्या ढगांचे तुम्हाला मी प्रत्येक व्लॉगमध्ये सांगते की मला खूपच आवडतं हे बघायला. आणि फायनली मी वाट बघत होते तर दूध आलं, कारण मला पंचामृत करायचं होतं, त्याच्यासाठी तर मी थांबले होते, कारण निरसं दूध लागतं पंचामृत करण्यासाठी. तर ते मी काढून घेतलं. आणि मी दूध तापवताना ना कधी पण असं पातेलं ओलं करून घेते, जेणेकरून दूध जास्त तापलं उकळलं तर त्यामुळे ना ते करपणार नाही, साईडला त्याला असं घासण्यासाठी मला त्रास होणार नाही. आणि दुसरी अजून एक टिप सांगू का, जेव्हा पण तुम्ही दूध उकळायला ठेवता तर गॅसवर ठेवल्यानंतर आपण बऱ्याचदा विसरून जातो, दूध खूप उकळलं जातं आणि उतू जातं, गॅस ओटा आवरायचा आपल्याला खूप कंटाळा येतो. तर अशा वेळेला काय करायचं, एक पळी घ्यायची किंवा उलतणं घ्यायचं आणि ते बरोबर सेंटरला ठेवून द्यायचं पातेल्यावर. त्यामुळे कितीही उकळलं तर ते उतू जात नाही, गॅस खराब होत नाही, वाया जात नाही. तर एक साईडला दूध तापवायला ठेवलं, पहिले मी पंचामृतसाठी काढून घेतलं आणि कढई तापायला टाकली, कारण कितीही म्हटलं ना तर वेळ एकदम फास्ट निघून चालला होता. म्हटलं भाजी पहिले फोडणी घालून घेऊ, मग पंचामृत तयार करू. तर भाजी तयार करण्यासाठी मी पहिले जिरे मोहरीची फोडणी घातली. आज आलं नव्हतं त्यामुळे थोडंसं वेगळं वाटत होतं. लसूण टाकला, भरपूर कोथिंबीर चिरलेली त्याच्यात टाकली आणि फक्त हळद टाकून मी भेंडी टाकून घेतली. तर तुम्ही भेंडी बघू शकता एकदम कोरडी फट्ट आहे, काही तिला ओलसरपणा आलेला नाही, मस्त वाफ सुटली आहे. आणि मग थोडंसं 2-5 मिनटं 2 मिनटं त्याला असं परतवलं, खालीवरी चांगलं मिक्स केलं की मग थोडंसं मीठ टाकत असते मी. त्याच्या आधी मी त्याच्यामध्ये काहीच तिखट वगैरे काही घालत नाही, चांगली एकसारखी अशी मस्त परतून घेते, सगळ्या बाजूने तिला वाफ लागली असं मला जेव्हा वाटतं तेव्हा मी साईडला ठेवून देते. थोडंसं मीठ मी ना कमी वाटलं होतं मला टाकताना, तर म्हटलं थोडंसं अजून टाकून घ्यावं. पटकन टाकून घेतलं, त्याच्यामध्ये भेंडी व्यवस्थित हलवून घेतली. थोडी कोथिंबीर मी चिरलेली बाजूलाच ठेवली. 2-3 वेळा भेंडी हलवल्यानंतर मी मग त्याच्यामध्ये चांगली अशी नरम थोडीशी पडली, अर्धी कच्ची वाटली की मी एक साईडला आमच्या दोघांसाठी चहा ठेवला. परत एकदा म्हटलं चहा घेऊ, परत एकदा तरतरी येईल, खूप वेळ झाला होता मी उठले होते. आणि इकडे पूजेची पण तयारी माझी चालू होती. मी भाजी इकडे वाफत होती तोपर्यंत पत्री वगैरे सगळे धुवून घेतली, पूजेचं ताट काढून घेतलं, वस्त्रमाळ वगैरे करून घेतली. आता विषय आहे पंचामृतचा. तर पंचामृत कसं करायचं आपल्याला माहिती आहे की मध, तूप, साखर, दही आणि दूध याचा आपण वापर करू शकतो. यापैकी जर कुठली एखादी वस्तू आपल्याकडे नसेल तर त्याऐवजी आपण पाणी वापरतो. पण नुसतंच ही गोष्ट एकत्र करायची आणि वापरायची मी असं काही करत नाही बरं का. अगदी शास्त्रोक्त पद्धतीने जर तुम्ही पंचामृत केलं तर त्याची पद्धत अशी आहे, तुमचा कुठलाही जो चमचा आहे, पोहे खाण्याचा असेल साधं कुठलाही छोटा एकच चमचा, सेम चमच्याचं तुम्हाला प्रमाण पाहिजे.
प्रमाण वेगळं पाहिजे, सॉरी, पण चमचा एकच घ्यायचा आहे सारखा. तर 1 चमचा आपल्याला मध घ्यायचा आहे, 2 चमचे तूप, 4 चमचे साखर आणि 8 चमचे दही घ्यायचं आणि 16 चमचे दूध. दुधाऐवजी तुम्ही पाणी वापरू शकता किंवा इतर तुमच्याकडे कुठलाही पदार्थ नसेल तर जी जी मी क्वांटिटी सांगितली त्या त्या प्रमाणात परत मी परत एकदा सांगू का, तुम्हाला लक्षात आलं असेल तर किंवा नसेल तरी. तर मध घ्यायचं आपल्याला 1 चमचा, 2 चमचे तूप घ्यायचं, दुप्पट घ्यायचं, बरोबर. 4 चमचा साखर घ्यायची, 8 चमचा दही घ्यायचं आणि 16 चमचे दूध घ्यायचं. आता यापैकी कुठलाही एखादी वस्तू किंवा एखादा पदार्थ तुमच्याकडे नसेल तर अशा वेळेला पाणी घ्यायचं. पण तुम्ही मधाऐवजी जर पाणी घेताय तर मध आपण 1 चम्मच घेतला तर पाणीही आपल्याला 1 चम्मचच घ्यायचं आहे. जो कुठलाही पदार्थ तुम्ही हे करताल तर त्यामध्ये ही क्वांटिटी चेंज नाही करायची. लक्षात आलं? मी अशा प्रकारेच पंचामृत बनवते आणि पंचामृत बनवण्याची हीच योग्य पद्धत आहे. तुम्ही वाटल्यास इतर ठिकाणी गुगल करा किंवा मग तुम्ही ब्राह्मणाला, जंगमाला तुमच्याकडं जे सोयीस्कर असेल त्यांना विचारून करा. मला असं वाटतं जर आपण पूजा करतोच आहोत आणि पंचामृताने जर अभिषेक करतो आहोत तर प्रॉपर केला तर काही हरकत नाही. आता हे माझं मत झालं बरं का, तुमचं मत वेगळं असू शकतं. तुम्हाला श्रद्धा, भक्तिभाव ह्या गोष्टीमध्ये आणून तुम्ही ह्याच्यावर वाद घालून बसू नका कमेंट करून. मला असं वाटतं की जर तुमचं मत असेल तुम्ही त्या पद्धतीने बनवा. मी ह्या पद्धतीने बनवते तर मला वाटलं तुमच्यासोबत शेअर करावं म्हणून शेअर केलं. आता इकडे माझी भेंडी ना ऑलमोस्ट तयार झाली होती. भेंडी तयार करताना मी तुम्हाला दाखवलं की मी कशा प्रकारे तिला सारखं थोड्या थोड्या वेळाला हलवून घेतलं. ती सुरुवातीला जरी चिवट वाटली असेल ना तर ती थंड झाल्यावर तशी चिकट होत नाही, तुम्ही बघू शकता. माझ्याकडे दाण्याचं कूट थोडंच होतं तेवढं मी टाकून दिलं आणि बाहेर बघितलं तर इतकं छान प्रकाश पडला होता आणि ओपन टेरेसमधून खूप सुंदरच नजारा दिसत होता. वाटतच नव्हतं तिकडून यावं, पण मी खरं तर गेले होते, माझ्या जास्वंदाला फुलं आली होती तर ती घेऊन यायला म्हटलं आधेमध्ये थोडं भेंडीची भाजी झाली, चहाही पिऊन झाला तर 2 मिनटं फेरफटका मारावा आणि बघावं वातावरण कसं झालंय. परत एकदा छान व्ह्यू घेतला, मस्त वाटत होतं. बाहेरच्या साईडला कबूतर खूप उडत होती, तर पलीकडच्या साईडला पण दिसत नव्हतं. सगळं आवरून झालं, चपात्या वगैरे करून झाल्या, म्हटलं किचन वाटा क्लीन करून घेऊ. आज पूजा जरी आधी झाली असेल तर आपली मेन पूजा हरतालिकेची पूजा बाकी आहे. उपवास आहे त्यामुळे सगळी कामं ना आधी करून घेतली, मग पूजेला बसलं की निवांत असतं. सगळी कामं करून झाल्यानंतरच मला छान वाटतं. पटकन किचन ओटा क्लीन करून घेतला. डीप क्लिनिंगच करून घेणार आहे, कारण की मी तुम्हाला जसं म्हटलं की आमच्याकडे गणपती बाप्पाचं उद्या आगमन होणार म्हटल्यावर माऊचे बाबा उपवास धरतात, माऊला सुट्टी असते, त्यामुळे शॉर्टकट असतं. किचन ओटा संध्याकाळी क्लिनिंग होणार नाही, सकाळी पण काय एवढं त्रास राहत नाही, ते काही फराळाचं पाण्याचं काही घेऊन जात नाही. उद्या त्यांना ऑफिस असतंच, ते दुपारी 2-3 वाजता आरामात येतात. त्याच्यानंतर आम्ही बाप्पा आणायला जात असतो. मग आमचा मार्केटमध्ये खूप वेळ जातो वेगवेगळे बाप्पा बघण्यामध्ये, आणि इतर काही छोटी मोठी खरेदी राहिली तर संध्याकाळी जायचं आहे, त्यामुळे आधी क्लिनिंग करून घेतली. आणि शेवटी असा काहीसा लुक होता. माऊ परत आज घरी आहे, त्यामुळे असंच परत एक ग्लास आणि वाटी मी कंपल्सरी ठेवते. आणि जेड प्लांट मी तुम्हाला दाखवले, सोबतच मी तुम्हाला दाखवते की माझं आहे ना गोकर्णाचं अजून थोडंसं सुकल्यासारखं वाटत होतं, पण बघूयात आता काय होतंय काय नाही. सध्या तरी आहे इथे. मी आज त्याला थोडंसं ऊन दाखवणार आहे बाहेर, कारण सूर्यप्रकाश मस्त आलेला आहे.
शेवटी सगळी तयारी केली आणि मी पूजा करून घेतली. पूजा केल्यानंतरचाच मी व्हिडिओ तुम्हाला टाकलाय. अशा प्रकारे माझा फायनल लुक होता पूजेचा. मी खाली बसूनच पूजा करून घेतली, खालीच मांडली, कारण तुम्ही माझं देवघर बघितलंच असेल की देवघर कसं आहे. तर मी पत्री खाली वाहिली आणि वरती आहे ना ही ग्लास आहे, त्या ग्लासला मी असं बनवलंय, महादेवाच्या पिंडीचा आकार बनवलेला आहे बरं का. वस्त्रमाळ वगैरे वाहून घेतली आणि अशा प्रकारे महादेव हे केला. एक मी असंच ठेवलेलं आहे आणि त्याच्यावरच फुलं वाहिलं आहे. आणि ती पत्री झाकून घेण्यासाठीच मी काय केलं आहे, त्याच्या तिथे आहे ना ती छोटी छोटी फुलं मी अशी त्या आकाराची बनवलेली आहेत. सोबतच मी साईडला आहे ना रांगोळी काढली. मला रांगोळी काढण्याचा खूप उत्साह आहे, तर अशा प्रकारची मी साईडला खाली रांगोळी काढून घेतली आणि ही बघू शकता तुम्ही माझी पूजा. तर अशा प्रकारे माझी पूजा दिसते. मी प्रत्येक साईडने अँगलने तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला माझी पूजा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पूजा आवरून झाली, म्हटलं आता सगळं झालंय, पण नाही बेडरूममध्ये गेली तर काम होतंच. आणि ह्यावरून एक मोठं काम होतं की माझं ना सिंक हे खराब झालं होतं, ब्लॉक झालं होतं. तर मी हे ना कधीही ब्लॉक करण्यासाठी ते अनब्लॉक करायचं असेल ना तर हे ब्लॉक झालं की माझ्याकडे ते ड्रेनेक्स पावडर कायम असते आणि ती वापरण्यासाठी मी खूप काळजी घेते. मी 2 पाऊच घेतलेत, एक मी खाली टाकलाय आणि त्याच्या आधी मी मास्क वगैरे लावून घेते, गरम उकळलेलं पाणी करते आणि एक पुडी मी त्याच्यात खाली टाकली आहे बघा, आणि एक तशीच त्या ब्लॅक कलरच्या ह्याच्यात टाकली आणि ते दोन्ही मिळून हे टाकलं की आरामात ते हळूहळू होऊन जातं क्लीन, एकदमच नाही. मी पूर्ण शूट नाही घेतलाय त्याचा. पहिले म्हटलं बेडसेट वगैरे आवरून घ्यावं, पुन्हा लक्षात आलं अरे आपल्याला गणपती बाप्पाचं सामान काढायचं होतं. परत कुटाणा झाला, परत बेडचं सगळं काढावं लागलं. मग सगळं सामान काढून घेतलं बेडमधनं. तुम्ही इथे बघू शकता या साईडला लेफ्ट साईडला थोडंसं दिसत आहेत माझे पाईप वगैरे. तर मी हे गणपती बाप्पाच्या डेकोरेशनचं सगळं सामान दिवाणमधनं काढून घेतलं, सगळं व्यवस्थित आवरून घेतलं. आणि एकदाच जेव्हा कधी असं दिवाण असं क्लीन दिसतो ना तर खूप छान वाटतं. माऊचा हा युनिकॉर्न आहे, तिला तिच्या मामाने गिफ्ट केला, तिला तो फार आवडतो. आणि ही युनिकॉर्नची जी उशी आहे ना तिच्या मावशीने, तिच्या माऊने तिला गिफ्ट केली बड्डेला. तर तिला ना ते नेहमी असंच ठेवायचं असतं, ते ना तसं नाही दिसलं की ती चिडचिड करते आणि मी खूप वेळा विसरते ह्या गोष्टी. त्यामुळे मला ती सवय लावून घेतली की युनिकॉर्न आणि तिची ती युनिची उशी मी तिथेच ठेवते. बाहेर बघितलं तर मस्त व्ह्यू होता आणि आवाज पण खूप येत होता. रोजची सगळी कामं करून आणि हरतालिकेचं पूजन आरती सगळं होऊन सगळं होईपर्यंत जवळजवळ 1 वाजलाच होता आणि मला असं छान आणि शांत व निवांत वाटत होतं. पण उपवास होता, मी उपवासाचं काही फराळ वगैरे करत नाही, काय करावं म्हणून म्हटलं आता मस्तपैकी एक छानसा चहा घ्यावा. चहा घेतच बाहेरूनच आता आली बेडरूममध्ये निवांत बसायला, तर पलीकडनं कॉलनीतनं ना खूप आवाज येत होता. मी खूप वाकून बघण्याचा प्रयत्न केला बरं का की कुठून आवाज येतोय. नंतर लक्षात गेलं की बॅक साईडला आता गणपती बसवणार आहेत ते, तर त्यामुळे गणपतीचा त्यांचं पूर्ण ते पथक वगैरे त्यांचं आहे सोसायटीचं मस्तपैकी, ते खूप छान डेकोरेट करतात वगैरे, खूप छान असतं दरवर्षी. यावर्षी मला डायरेक्ट बघायला मिळेल, आम्ही तिथे जात असतो. तर त्यांची थोडीशी गडबड वगैरे चालू होते, पण आवाज एवढा मोठा होता तर मला असं वाटलं नेमकं घडलंय तरी काय.
पण काही नाही, मुलांचा मस्तपैकी गणपती डेकोरेशनसाठीचा आणि त्याचा उत्साह चालू होता. मग एकदा फिश टँककडे जाऊन आले, मस्त फिश मस्त खेळत होती, त्यांना बघून मस्त वाटलं. अजून थोडा थकवा माझा दूर झाला, चहा घेतलेला होता, शांत बसावं वाटत होतं. म्हटलं चला एकदा बाहेर बघूयात ओपन टेरेसला कसा व्ह्यू आहे. मी माझ्या आधीच्या व्लॉगमध्ये ना फिश टँक कसा क्लीन केला, माझा फिश टँक कसा आहे ते मी अगदी जवळून तुम्हाला व्यवस्थित दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल ना तर नक्की जाऊन बघा आणि मला सांगा की तुम्हाला कसा वाटला आणि माझे हे फिश पण कसे वाटले. हे तुम्हाला मी ह्या आधीच्या व्लॉगमध्ये सांगितलं आहे की जर ना तुमच्याकडे फिश टँक नसेल तर तुम्हाला कितीही उदास वाटलं, काही वाटलं ना, तर तुम्ही जवळपासच्या फिश ॲक्वेरियमला नक्की व्हिजिट करा. तुम्हाला तिथून जाऊन आल्यावर काय अनुभव येतो तुम्हाला नक्की कळवा. तर आजचा हा व्लॉग मी इथेच संपवते. तुम्हाला व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय. मी ब्लॉगमध्ये ना ऑलरेडी सांगितलं की मी पंचामृत कशा प्रकारे बनवते, तुम्ही कशा प्रकारे बनवता ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्ही व्लॉग पूर्ण बघितला असेल माझा हा व्हिडिओ तर तुम्हाला नक्की माहिती असेल की मी कशा प्रकारे पंचामृत बनवलं आहे. जर तुम्ही नीट नसेल ऐकलं तर पहिल्यापासून परत एकदा ऐका आणि मला नक्की सांगा की तुम्हाला आजचा हा व्हिडिओ, हा माझा व्लॉग कसा वाटला. असा माझा दिवस पूर्णपणे आत्तापर्यंत तर बिझी गेला आहे, म्हणजे अर्धा दिवस ऑलमोस्ट होत आला आहे, आता 2:30 वाजलेले आहेत. तर मी अतिशय थकलेली आहे कारण उपवास आहे, खूप कंटाळा आलेला आहे. परत मला बाप्पाच्या आगमनाची तयारी करायची, तर मी अर्ध्याच्या वर तयारी आजच करून ठेवते. जसं की डेकोरेशन हा तर सगळेजण करतात, पण मी पूजेचे थाळ पण भरपूर प्रमाणात आजच सजवते. वेळेला फक्त विड्याची पानं, फुलं आणि पानं घ्यायचं ठरवलेलं असतं. तर हा व्लॉग आवडला असेल तर नक्कीच तुम्ही ह्याला लाईक करा. पुन्हा भेटूया पुढच्या नवीन व्लॉगमध्ये. बाय.